नवरदेव आला, नवरदेव.
कसा आहे नवरदेव?
काळा धुता.
नाव काय आहे ग तुझं?
एंजल प्रिया.
फेसबुकवरचं नाही हो, टी सीवरचं.
Kalpana Khansole.
बरं, शिक्षण काय झालंय?
बारावी पास.
तू तर नापास आहेस की.
<laughs> मैसुरी खो दे र.
मला ना काटकसर करणारी सून पाहिजे.
मी ना बिस्किटावरची साखर काढून चहाला वापरते.
वा, आम्हाला पोरगी पसंत आहे. लागूया मग उद्यापासून लग्नाच्या तयारीला. लग्नाचा बस्ता घ्यायला हैदराबाद नाही तर निजामाबादला जाऊ.
अहो, आता आपल्या लग्नाचा बस्ता घ्यायला हैदराबादला किंवा निजामाबादला जायची गरज नाही, कारण आपल्या देगलूर मधल्या सुंदरी सिल्क्स इथं सगळा लग्नाचा बस्ता मिळत आहे आणि तिथे ना आता खूप भारी ऑफर चालू आहे. आपल्या देगलूरमध्ये नव्याने सुरू होत असलेल्या सुंदरी सिल्क्स मध्ये ब्रायडलचं कलेक्शन खूपच छान मिळते. म्हणजे नवरीसाठी खूप सुंदर सुंदर साड्या इथं मिळतात आणि इथं सर्व ट्रेंडिंग साड्या सुद्धा मिळतात. सुंदरी सिल्क्स मध्ये डिझायनर साडी, कॉटन साडी, काठपदर साडी, बनारसी साडी, linen sari, fancy sari, partywear sari, Dola silk sari, lotus Paithani, organza sari, blouse work sari अशा सर्व प्रकारच्या साड्या इथं मिळतात. एवढंच नाही तर एकाच छताखाली शूटिंग शर्टिंगचे सगळे ब्रँड्स इथं मिळतात. आणि आता सुंदरी सिल्क्सची ग्रँड ओपनिंग तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला होत आहे. त्यानिमित्तानं खूप भन्नाट ऑफर चालू आहेत. दोन हजार पाचशेच्या खरेदीवर एक कपबशीचा सेट फ्री, पाच हजाराच्या खरेदीवर प्राईम पुश चॉपर फ्री, दहा हजाराच्या खरेदीवर एक इस्त्री फ्री, पंधरा हजाराच्या खरेदीवर एक प्रेशर कुकर फ्री, वीस हजाराच्या खरेदीवर पॅन सेट फ्री, पंचवीस हजाराच्या खरेदीवर मिक्सर फ्री आणि पन्नास हजाराच्या खरेदीवर बत्तीस इंचेसची L E D T V free मिळणार आहे. सुंदरी सिल्क्स म्हणजेच एस जी एम ग्रुपच्या ब्रँचेस आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र येथे आहेत. यांचा पत्ता आहे एस जी एम हबच्या वर, सुंदरी सिल्क्स, तुकाराम नगरी, old bus stand road, Deglur.
हो बरं, आपण सगळी खरेदी तिथूनच करू. बरं, तुला सगळा स्वयंपाक येते की?
हो, सगळं येते.
तुला तर फक्त मॅगी देते की.
<laughs> उग मजाक करायला.